अशी गावरान मस्ती.
ला, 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 ला.
लय दिवस झाले राव क्रिकेटच नाही खेळलो.
अरे.
तो बॅट घेऊन ये.
बरं झालं गंठन तू आला, तुला शोधत होतो मी.
का हो?
ते आपल्या गावातला वायरमॅन कुठं आहे का इथं गावामध्ये तो?
नाही नाही, तो सध्या बाहेर गेलेला आहे. पण सध्या गावातले बाहेर सगळे काम मीच करतो.
तूच करतो?
कोणाची फीज गेली, कोणाचा डीपी गेला, कोणाचा फ्रीज बिघडला, कोणाचा मिक्सर बिघडला, सगळं मीच करतो.
अरे मग बरं झालं, हे सुजाताबाईच्या घरात जरा लाईटचा प्रॉब्लेम झालाय.
हा.
आता मला कुठे त्या डीपीतलं जमतं, मी वायरमॅन शोधत होतो. तुला येईन का ते फ्युजा बिवजा पाहता?
वायरमन आहे मी, तुम्ही काळजीत नका करू. TV, fridge, mixer, bulb, tube, इन्व्हर्टर, जनरेटर सगळं करतो आणि लग्न समारंभ पार्टीच्या ऑर्डर पण स्वीकारल्या जातील.
हा का? कोर्स बीर झाला काय तुझा कुठं?
नाही, बघू बघू शिकलोय.
बघ बघ शिकत युट्यूब.
बरं मग हे 50 रुपये घे.
हा.
आणि काय ते तिथं डीपी आपलं नाही का, ती डीपी का ते बोर्ड आहे काही, तिथं काय प्रॉब्लेम झाला असेल तो बघ आणि नीट करून दे.
हा.
ते राहू दे, तुला नाही दिले ते, हे घे.
तर करतो मी.
हा, त्या पीटी मध्ये पीटी मध्ये काय फ्युजा बिवजा असते ते बघ.
हा, करतो मी.
अरे बा, ते 50 रुपये परत देऊन टाक.
करतो.
50 रुपयाचं काम आहे का ते? 50-50 रुपये मी कशाला देत होतो माग? मग 50 देऊन 100 घ्यायचे होते.
येडे.
50 तर 50, सकाळ सकाळ भावानी.
अरे येड्या, 50 ला तिघांची भेळ नाही भागायची.
मग म्हणून मी त्यांना रिटर्न देत होतो.
हा?
50 जरा म्हणलं वाढून घ्यावा, तू तर लगेच 50 घेऊन मोकळा झाला. दिलं का लगेच हात घातला आणि घेतलं लगेच त्यांनी.
जाऊ दे 50, काय नाही होत, भावानी तर झाली ना सकाळ सकाळ.
जाऊ दे, चल.
मग मला मदत करावं लागेल, ती करू आपण, मग भेळ खालतो.
हा, तेवढं
आता करू बुवा, आता काय मग.
अरे काय ही वायर निघाली. आईला किरकोळ काम आहे, किरकोळ <laughs> लगेच.
कर ना मग.
कर पाटक्यान आणि चल मग, काय होईन, आपल्याला जायला मोकळा होईल आणि मग आपण काय करू? ओय, ओय, अरे हात नको लावू, हात नको लावू. ई.
येडे.
अरे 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 सोड ते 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 सोड इकडे पकड घे.
अरे कशाला असे कुठं नाही करतो? 50 रुपयासाठी जीव घ्यायचे काम करायला स्वतःचे.
नाही तर काय, आता मिळाला असता ना जेवण शे बा घंटे.
जागेवर.
हा.
है ना?
हा.
चप्पल घाल, ती चप्पल घाल. हो, अरे चिखलात पाय.
घाल झाली ती.
अरे बाय बाय बाय. थांब, चल.
हो.
हे एक काम करू आता घंटे.
हा.
किंवा असं बी तसं बी ना मारता मारता राहिला येड्या.
हा.
आता एक काम करू आपण आहे ना, चेअरमन कडून पैसे उकळू.
हा.
हा, चांगले लुबाडू पैसे होय गे, हा?
बरोबर आहे.
चल टाऊक होईन मी आला असता 50 साठी.
अग ये ना.
ए, घंटे, बाळू आला समोर. त्याला दे
जवळ घे ना.
ट्रायल.
अग ये. अरे अरे, कोणतं बुजगावून आणलंय असं?
गंठ्या, Ganthan Kumar, new launch, device connected successfully, speed 5.0 MB per second, storage 2 GB.
बॅटरी फुल.
अरे काय झालं याला?
Disconnected.
अहो त्याला आहे ना ते चेअरमन मुळे झालंय तसं, त्याला आहे ना रोबोट झाला ते रोबोट.
रोबोट झालाय.
हा
हा बघा ना, तुम्हाला दिसत नाही का?
हे बघा.
एकसारख्या हातावर आहे बघ.
म्हणजे नेमकं काय झालंय?
अहो ते सुजाताबाईच्या घरच्या लाईटीला प्रॉब्लेम झालता, चेअरमन याला ना लाईट नीट करायला लावली पेटीतून.
ते चिकटला तेव्हापासून मग असं झालंय.
हा रोबोट झाला तो रोबोट.
आला लय वेळेस सांगितलं राव त्या चेअरमनला, त्या सुजाताबाईचा नाद सोडून द्या. त्या सुजाताबाईच्या नादापायी एक माणसाचा वाटोळ झाला ना राव.
हा ना राव.
आम्ही तेच म्हणतो ना, बघा ना आता हे हे.
ए कमल्याला काहीतरी झालंय बघ, ते मुडकं फिरायला सारखे बघ, हे बघ हो.
पहिला फॉल्ट आला राव, सिस्टीम मध्ये फॉल्ट आलेला आहे काहीतरी.
सिस्टम फॉल्ट झालाय काहीतरी त्याचा.
आपल्याला ते न्यावं लागेल रिपेअर करायला. चल चल, return return sir,
हा रिपेअर करा, चल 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 लवकर, चल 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 लवकर बघ.
turn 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 right, हा हा yes, move on straight.
हा जा न्या त्यांच्याकडं.
Bluetooth disconnected.
आईला.
गेलं गेलं. जमलं का?
संपलं एकदम परफेक्ट बाई.
जमलं ना?
हा जमलं जमलं गेलं.
चोर म्हणलं किती पैसे मागायचे?
5-1 हजार.
पाच एक नाही, 10 एक हजार दणका टाकून चांगला आहे. लढाई काय आहे का नाही?
चला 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 चला.
चल
Target ahead, target ahead.
इथं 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 उभा राहा.
हे बघा बघा, प्रेम खुशाल हिंडते चांगले गावाने.
हा
हा बघा ना काय झालं.
काय चेअरमन
हा
गेलं का ते डीपी आपलं त्या पेटीतल्या फ्युजा बचिला का?
पेटीतल्या फिजा बसवायला पडलं का तुम्हाला?
मग
इथं माणसाचा जीव गेला असता ना आमच्या.
याच्या हो डोक्याच्या फ्युजा उडाल्या, याच्या फ्युजा बघा.
डोक्यातल्या फ्युजा उडाल्या.
मग
आणि याला कारणीभूत तुम्ही आहेत, फक्त तुम्ही, दुसरं कोण नाहीये. यांच्यामुळे झालंय सगळं.
ए
नाही तर काय, यांच्यावरती ना सदोष मनुष्यवधाचा दावा दाखल करू, कोर्टात जाऊ, पोलीस कंप्लेंट करू, केस करू, भानगड करू.
करू
अरे थांबा, मला बघू द्या नेमकं गंठन काय झालंय.
Ganthya, Ganthan Kumar. Device connected. Speed 2.5 Mbps. Storage 2 GB.
अय, अरे कशाने झालंय,
बघितलं ना काय झालं आता? हे
बघा बघा कसे
कशाने झालं नेमकं?
Battery low, battery low.
battery लो आयो आयो,
battery low झाली त्याची,
अय,
हात
बॅटरी लो झाली इधर
अय, अय, अय.
लाव हात लाव हात लाव, धरून ठेव.
तुमच्यामुळे झाले, करंट लागला त्याला.
अरे पण
ए पैसे, ए काम कर.
हा
काय झालंय कशामुळे ते तर सांगा ना.
करंट लागल्यामुळे झालं तुमच्यामुळं.
अहो तुम्ही
हा मग
करंट लागल्यामुळे झालंय?
रिपेअर करायला दिलं, 50 रुपये त्याच्याकडून काम करून घेतलं.
हा
50 रुपये पाहिजे माणूस आहे ना, अख्खा जीवन शिकायला असता, अख्खच्या अख्खं उखडला असता एका झटक्यात.
बरं, कोणाने बाकी कोणी पाहिलेलं नाही ना?
कोणी पाहिलं नाही, आम्ही सांगणार अख्ख्या गावाला चेअरमननी
आम्ही सगळे
बरं
मारलेलं याचं जास्त.
सगळे अख्खे.
अरे तुम्ही कार्यकर्ते आहेत माझे, आपले आपले ठेवा, काहीतरी तोडपाणी करा.
हो नाही नाही, आम्हाला तोडपडे अजिबात काय करायचे.
मग
नाही किती
5,000 रुपये द्या पटकन. नको नको, चल चल चल.
तोडपाणी करायची नाही. 5,000 रुपये द्या. थांबा, 5,000 जास्त होते थोडे, बरं 1,000 रुपये.
जास्त होते तर माणसाचा जीव एवढा स्वस्त आहे का?
थांब, गप गप गप, बोलू ना.
Battery low again, again battery low.
बरं बरं बरं, ए, ए, थांब.
अरे अरे बाई, अरे पडायला लागलं हो.
हे 1,000 रुपये ना धर, आणि मी तू हा मी 4,000 ऑनलाईन टाकीतो.
हजार
Battery discharge.
हा हा पण अरे बाबा कळलं, चूक झाली.
चार नाही 9,000 अजून त्याचा.
परत त्या माझं नाही सांगणार, सुजाताबाईचं घरचं काम नाही सांगणार, पण हे मिटवा. सुजाताबाईचं माझं नाव कुठं चाललं नाही पाहिजे. दवाखान्यात न्या, कुठं जा, पण मिटवा हे प्रकरण.
चल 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 लवकर चल चल.
चला चला चला, पटकन पटकन लवकर पाठवा.
यो.
हो एवढा वेळ असतो का उचलायला फोन? हा अहो ते काय 1000 रुपये दिले म्हणजे काय काम झालं असं थोडी नाही राव. चेअरमन, तुम्ही अडण करू नका बरं का. ते 5,000 रुपये तुम्ही अजून पाठवायचे ऑनलाईन, अजून 10,000 रुपये ऑनलाईन पाठवायचेत ना, ते पाठवून द्या लवकर. ते 5,000 रुपये आम्हाला ते रिसेप्शनलाच लागले आत्ताशी. हो, पाठवतो न देतो न करतो हे असले कारण सांगू नका. तुम्हाला आहे ना QR code पाठवतो. 5 मिनिटाच्या आत जर पैसे नाही आले, 200 रुपये अँब्युलन्स वाला ड्रायव्हरला एक्स्ट्रा देऊ आणि डायरेक्ट अँब्युलन्स सगळं आहे ना पोलीस स्टेशनला गाडी नाही ना चेअरमन. हा, लक्षात ठेवा, येड्यावानी करूच नका. सुट्टी देणार नाही आम्ही तुम्हाला. पैसे ना आम्हाला लगेच पाठवा, इमिजिएटली, लगेच लगेच. हा.
काय म्हणले?
थांब, त्याला QR code पाठवतो, पाठवते फुल करतो ना, अरे देतो ना, अरे काय सांगू नका राव, असा डाय करत आता म्हणतो.
पाठवतो म्हणले का? घाबरलाय ना?
लय लय घाबरला, लय लय घाबरला लय. QR code तर पाठवलं त्याला, पैसे येईन पाटकन आपल्याला आता अकाउंट.
का चेअरमन लयच अर्जंट बोलिलं?
काय असं जरा संकटातच सापडलोय जरा म्हणलं त्यामुळं.
आता काय संकट आलं काय माहित?
अहो काय झालं, ते सुजाताबाईच्या घरातली लाईट जरा
सुजाताबाई म्हणलं का तुमचं काय ना काय असतंच.
आम्ही तेच म्हणलं आता लगेच असं केलं, ऐकून घ्यायच्या अगोदर तुम्ही.
मग काय तर कुठं काय झालं का तुमचा विषय सुजाताबाई पशीच येतो.
आता काय, आता झालं ते झालं. सुजाताबाईच्या घरातल्या लाईटचा प्रॉब्लेम होता जरा, म्हणून त्या वायरमॅनला सांगायचं होतं मला, पण घंट्या भेटला आणि म्हणला मी सगळं करतो, मला डीपीतल्या फ्युजा टाकता येतात, पेटीतल्या काही वायरी तुटलेल्या बसवता येतात.
हा.
म्हणून मी त्या घंट्याला 50 रुपये दिले आणि म्हणलं तेवढं कर. आणि त्याच्याबरोबर जे कामल्यान प्रेमे होते आणि ते काय करंट बसला का काय आणि त्या डोक्यावर परिणाम झालाय त्या घंट्याच्या. आणि ते कमलेश आणि ते आता करतात ब्लॅकमेल. आणि तो घंट्या बी काय मेगा बाईटन आमक मेमरीन डिस्चार्ज बॅटरीन ते रोबोट रोबोट बॅटरी डाऊन असं काही बरळतंय. आणि ते प्रेम आणि कांबल्या म्हणते हे याला जर काही झालं तर आम्ही अख्ख्या गावात सांगू, हे मेला तर तुमच्यावर कलम दाखल करू, तुम्हाला फौजदारी खटला करू आणि जेलमध्ये घालू. नाही तर काय आता लय दम दिलाय बा मला त्यांनी.
चेअरमन, चेअरमन, तुम्ही परत चुकले राव.
आणि ऐका ना, तिथंच मी जागेवर 5,000 रुपये टाकले त्यांना आणि परत फोन आलाय, त्यांनी मला सांगितले 10,000 रुपये द्या. परत मी त्यांना फोन पे वर 10,000 रुपये टाकले.
शुद्ध शब्दात तुम्हाला ब्लॅकमेल करू राहिले चेअरमन ते.
हा ना, आता काय करावं तेच कळा ना मला.
एक तर तुम्हाला गरजच नव्हती त्या घंट्याच्या नादी लागायची. तुम्हाला माहिती ना, त्या घंट्याने मागच्या वेळेस दोन डीपीच्या लाईटी एकत्र केल्या होत्या. करंट सोडला होता या डीपीचा करंट त्या डीपीत.
माझं चुकलं, मला वाटलं पटकन काम होईन, तिकडे सुजाताबाई खुश होईन म्हणून सांगितलं मी त्या गंठ्याला.
काय सुजाताबाईन काय तारा, आता त्या गंठ्याला कसा जागे राहायचा माझ्याकडे चांगलं माहिती आहे मला.
हा ना, तेवढं करा राव सरपंच, नाही तर हे ना
चला त्याच्या आहे ना, त्याच्या मेगा हाटच्या बॅटऱ्याच काढून टाकतो आता.
पण त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय, त्याला दवाखान्यात न्यावं लागेल.
मला माहिती ना काय परिणाम झाला. चला तुम्ही.
आले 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 आले. हो, सुरू सुरू सुरू.
काय होतंय? राम राम घालतो काय कोणाला?
गंठन.
हा.
गंठन कुमार.
अयो.
Speed 2 GB Mbps. Storage 2 TB.
2 TB.
बघा बा सरपंच, आता तुम्ही जे काय झालंय काय, आता मला तर काय समजा ते दाखवायला.
बघा ना, आता किती त्रास होतोय राव हा?
भयान त्रास होऊ राहिला.
Battery low, battery low.
Battery low.
अयो, झाली याची बॅटरी लो आता. चेअरमन, मला याला काही प्रश्न विचारायचे होते पण याच्या झाली बॅटरी लो. काय कर, ए, एक काम करा. ए सॅम, त्या रिक्षाच्या बॅटरीला वायरी जोड रे तुझ्या, याला चार्ज करू जरा आपण. एक काम करू, याला चार्ज करू आधी, मग प्रश्न विचारू त्याला काय होतंय, कसं होतंय.
बरं, बरं, तसं करा, करा बा तुम्ही काय.
या या इकडे या, हळूच घ्या, हळूच घ्या.
पुढे घ्या
व्होल्टेजचा प्रॉब्लेम.
हा, ते होतं ते करंट येतो त्याला दमादमाने राव.
नाही घेत.
सोडा सोडा, बाजूला सोडा त्याला.
पडेल खाली तो.
नाही सोड.
बॅटरी लो आहे ना, ते उभा नाही राहत येणार आमचं मशीन उभा नाही राहत.
नाही, नाही. हा. द्या द्या द्या, न्यूट्रल मेन बघा. हा, धर धर धर, तुम्ही बाजूला ए, बाजूला होय.
अहो सरपंच, ते उगाच हे कर नका ना त्याला.
हे सेल्फ मार, चल. हा, चालू कर.
नाही नाही. उठला नाही अजून.
हे थांब, तीनदा तीनदा दिलाय आता.
अरे गेला,
हा, आता बघ बॅटरी लो आहे का?
झालं,
ए, सोड रे. ए, झाला ना चार्ज? ए झालाय, बऱ्यापैकी चार्ज झालाय तो आता.
Battery low, battery low.
Battery
झालं बा सरपंच, परत बॅटरी लो, ह्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला याचा.
याची कायम बॅटरीच कशी लो होती?
हा.
एक काम करा, याला सगळ्यांनी ना त्या डीपी पशी न्या, डायरेक्ट 33 केवीचा व्होल्ट लावू, त्याच्याशिवाय ह्यो चार्ज व्हायचा नाही. उचला याला, डीपी पशी घ्या.
थ्री फ्यूजचा.
डायरेक्ट थ्री फ्यूजचा सप्लाय देऊ त्याला.
काय ते फिजा उडत तशाने मग.
अरे उचल.
नाही सरपंच, नाही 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 नाही.
काय झालं?
यांनी मला खोटं खोटं नाटक करायला लावलं होतं.
खोटं खोटं नाटक?
हा, या दोघांनी.
काय रे बाबा, का खोटं खोटं नाटक केलं? हा? का खोटं खोटं नाटक केलं तुम्ही?
काय केलं?
काय केलं हा?
आणि म्हणजे ह्यो बनवा बनवीचा डाव होता दरेशात.
बघ आता काय, हाना हा, हाण, हाण, घाल डोक्यात घाल घाल हाण, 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 हा.
सरपंच थांबा. पैसे माझे 15,000 रुपये.
ए, पैसे देऊन टाक.
पैसे दे.
माझ्याकडे कोणते पैसे? तुझ्याकडे होते सगळे.
माझ्याकडे
धर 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 धर.